नमस्कार, मी डॉक्टर सुरेश साबळे. माजलगाव विकास प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं मुख्य थीम आहे रन फॉर वुमन सेफ्टी. He G marathon आहे ही दिनांक सहा ऑक्टोबर सकाळी पाच वाजता सुंदरराव सोळंके महाविद्यालयात या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की आपण सर्वांनी मिळून महिलांसाठी आवाज उठवायचा आहे. महिलांच्या सेफ्टीसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आपण सर्वजण मिळून आवाज उठवायचा आहे. या आणि यासाठीच आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहायचे. अशा प्रकारची ही पहिलीच मॅरेथॉन स्पर्धा या माजलगावमध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने रन फॉर वुमन सेफ्टी या मॅरेथॉनमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून महिलांच्या सेफ्टीसाठी आवाज उठवूया. मी या कार्यक्रमासाठी, या मॅरेथॉनसाठी तर येणारच आहे, आपण सर्वांनीही यावं असं मी आपल्याला कळकळीचं आवाहन करतो.